खड राहणार वाशिम पंचश्री नगर मी आता आज नागपूरला आलेली आहे कारण वाशिमची आहे मी आणि इथं नागपूरला आज आली तर माझ्यावर का अठराशेटी गुन्हा दाखल झालेला होता आमच्यावर आमचा पहिले पोलीस स्टेशन शेरी पोलीस स्टेशन वाशिमले तर अठराशेटी झाल्यामुळं त्या लोकांना माझ्या मुलाने फसवायची कोशिश केली आणि त्याच्यावर ते फोक्स एक दीड वर्षाची मुलीने धरून त्यानं खोटी केस परत न केल्या पोलीस स्टेशनने घेतली नाही तर त्याने कोर्टात दाखल केली ती केस आता त्यानं पडताळणीसाठी ठेवलेली आहे पण मग कोरायला फसवण्याची कोशिश चालू आहे आणि असं कोर्टही पुणे फसवल्याची कोशिश होऊ नये मग खरं जर असलं ना तर खरं साबित करून दाखवा पोलीस स्टेशन न सगळं काही बारख्या न्याव करा तपासणी कराव त्याच्यानंतर कोणताही निर्णय घ्या तसं कोणतंही कोठं काम मी होऊ देणार नाही तुम्ही शेती माझी झालेली आहे आणि दाखल म्हणून ते लागले मा पोरावर पोक्स टाकायची कोशिश करायला लागले खोटी केस आणि करा करा मले करायला फसवायची कोशिश करायला फसून जायसाठी हल्ला आमच्यावरच झाला पूर्ण परिवार माझ्या सोनाले मारण्यात आलं होतं माझ्या दोन मुलाले मले म्हणजे भरपूर काय मारलेले म्हणून त्याच्यामुळे त्याच्यावर शिटी झालेली आहे आणि अशी शिटी काय खोटी गीती नाही काही नाही लय मारलेले अन्नभाऊसाठी मैदानात येऊन ना हे सगळं महाराष्ट्रात न्यूजची आणि त्याच्यामुळे आता झालेली आहे पण हे लोक मला आता फसून टाकायचे दोन महिने झाले त्यासाठी मी आज आहे फडणवीस साहेबांच्या सर निवेदन द्यायसाठी मुख्यमंत्री सचिवालय मध्ये आता पोहचल्या मॅडम न काय सांगितलं तुम्हाला मॅडम निवेदन घेतलं मॅडम न सांगितलं आम्ही तपासणी सांगतो त्या तपासणी एकदम चांगली व्यवस्थित करा आणि असं काही खोटं कोणचं काही घालणार ना पाहिजे वाशिम जिल्ह्यामध्ये अॅट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये बऱ्याचशा प्रकरणं झाले परंतु पंचशील नगरमधील विश्रांती दिलीप खडसे या महिले या पीडित महिलेवर अन्याय झाल्यामुळं शहर पो वाशिम शहर पोलीस स्टेशनला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अधिनियम एकोणीसशे एकोणनव्दरमे तिथं तो, तो एफ आय आर दाखल झालेला आहे आणि एकमेकाबद्दल त्यांच्या क्रॉस कंप्लेंटसुद्धा झालेल्या आहेत आणि सदर प्रकरण हे न्यायामध्ये न्यायप्रविष्ट आहे न्यायाधीन आहे परंतु मध्येच ही जी पीडित फिर्यादी महिला आहे विश्रांती खडसे तिच्या मोठ्या मुलावरती सारखे गुन्हे दाखल करण्याची तक्रार त्या विरुद्ध पार्टीने केलेली आहे तर पोस्को पोस्को हा अतिशय अतिशय संवेदनशील विषय आहे त्याचा जर गैरवापर होत असेल तर हे थोडंसं चुकीचं आहे अॅट्रॉसिटीचं प्रकरण हे न्यायाधीन असल्यामुळं न्यायालयावर सर्व समाजाचा विश्वास आहे न्यायालयामधून जो निकाल लागेल तो आम्हाला मान्य राहील परंतु ॲट्रॅसिटीची धारपोचट करण्यासाठी ॲट्रॅसिटीचा याच्यावर दबाव घेऊन ते थोडंसं हे करण्यासाठी जो काही प्रयत्न सुरू आहे पोस्कोसारख्या कायद्याचा वापर करून गैरवापर करून त्या एका मुख्य आरोपीच्या पत्नीने दिलीप आपले मनोज दिलीप फडसे यांच्यावरती जे पोस्पसारखे गुन्हे दाखल होतील अशा पद्धतीची तक्रार केली त्या तक्रारीची सखोल चौकशी व्हावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही इथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वैधीशी ज्या अशा पुठाण मॅडम आहेत त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांच्या मुद्दे आहेत त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे म्हणून टोस्कोसारख्या कायद्याची कुठं गैरवापर होऊ नये ह्या माझी सुद्धा भूमिका आहे आणि विश्रांती खडसे यांच्यावर जो काही आता अन्याय अत्याचार चालू आहे हा न्यायाधीन असल्यामुळं न्यायालय न्यायप्रविष्ट आहे तर त्याच्या लोकांनी बाकीच्या ज्या लोकांनी यांच्यावरती दबाव टाकण्याचा कोणी प्रयत्न करू नये पोस्कोसारख्या कायद्याचा गैरवापर करून यांच्या परिवारातील मुलावर कोणत्या पद्धतीचा गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया करू नये अशा पद्धतीची मागणी मी स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या सचिव आपला परिचय सर आपला परिचय भाई जगदीश कुमार इंगळे संस्थापक अध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटने आता मोर्चे आंदोलन करणे हा आपल्या लोकशाहीला दिलेला फार मोठा अधिकार आहे क्रांतीबाई दिलीप खडसे ज्यांनी जे मुख्यमंत्री सचिवालयाकडे निवेदन सादर केलं त्यांनी सादर केलेल्या निवेदन निवेदनाप्रमाणे जर सकल चौकशी झाली झाली नाही तर मोठ्या नाही इलाजावून नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती हे सर्व खडसे परिवार इथे अधिवेशनासमोर अमरण उपोषणाला प्राणांतिक उपोषण करणार अशा पद्धतीचे लेखी त्यांनी दिलेलं आहे परंतु त्यांच्यावर उपोषणाची वेळ येऊ नये पारदर्शकपणे निर्भीडपणे निपक्षपणे जर या तक्रारीची चौकशी केली तर निश्चित स्वरूपात ती तक्रार खोटीच आहे बनावट आहे असे